चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला गुरुचरित्र पारायणाला जर बसता येत नसेल, मनात इच्छा असून सुद्धा जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर ही सात दिवसाची सेवा तुम्ही करून बघा, तेवढंच फळ तुम्हाला प्राप्त होईल. जेवढं गुरुचरित्र पारायणाचं फळ आहे तेवढंच फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. गुरुचरित्र पारायण अति खूप लवकर सुरू होणार आहे आणि गुरुचरित्र पारायण पारायण के केलेल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कल्याण होतं, त्याच्या आयुष्याचं सोनं होतं, मनातल्या ज्या काही इच्छा आहे, आकांक्षा आहे ते निश्चितच पूर्ण होत असतात. आणि साक्षात गुरु महाराज गुरु महाराज दत्त महाराज आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपाने दर्शन देत असतात. त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण करणं ज्यांना शक्य नाही ही सात दिवसाची सेवा त्यांनी निश्चित करायची आहे, त्यांना तेवढंच फळ प्राप्त होणार आहे. बघा, ह्या पारायण काळामध्ये म्हणजे गुरुचरित्र पारायण जे आहे ते आपण कधीही आपल्या घरामध्ये करू शकतो, त्याला काही नियम नाही. पण गुरुचरित्र पारायण हे पारायण काळामध्ये जर आपण केलं तर दत्त महाराजांच्या सात्विक लहरी आहे त्या खूप प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि त्याचा प्रभाव, त्याचा जो त्याचे जे सात्विक लहरी आहे आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी, आपल्या आयुष्याचं कल्याण करण्यासाठी, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाला अवश्य बसायचं आहे. गुरुचरित्र पारायण वर्षातून एक वेळेस तरी आपल्या घरामध्ये व्हायला पाहिजे. एक वेळेस झाल्याने आपल्या घरातली जी वास्तुदोष आहे, इडा पीडा आहे, दुःख आहे, कष्ट आहे, सगळं निवारण होत असतं. त्याच्यामुळे जर शक्य असेल तर गुरुचरित्र पारायणाला आपल्याला केंद्रामध्ये बसायचं आहे. सामुदायिक पारायण जर आपण केलं तर त्याचं फळ अनंत आहे. जेवढे लोक बसलेले असतात तेवढं पारायणाचे फळ तुम्हाला प्राप्त होत असतं. पण ज्यांना शक्य नाही, लहान बाळ आहे, घरातल्या लोकांना चालत नाही, त्यांनी हे सात दिवसाचं गुरु सप्त दुर्गा सप्तशती गुरुचरित्र पारायण केलं तरी सुद्धा त्यांचा अनंत फळ त्यांना प्राप्त होणार आहे. तेवढंच पुण्य, जेवढं गुरुचरित्र पारायणाचं पुण्य आहे तेवढंच तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर ज्यांना शक्य नाही त्यांनी हे वाचायला सुरुवात करा. याला काहीच नियम नाही, अतिशय साधे सिंपल नियम आहे. बघा, अगोदर तुम्हाला नियम सांगते. गुरुचरित्र म्हणजे सप्तशती गुरुचरित्र पारायण हे टेंबे स्वामींनी लिहिलेलं आहे आणि हे खूप छोटं आहे, खूपच छोटं आहे आणि त्याच्यात अध्याय खूप छोटे छोटे आहे. एकच पानाचा म्हणजे एक जे पान असतं, आता माझ्याकडे पुस्तक नाही कारण की मी गुरुचरित्र पारायणालाच जे मोठं गुरुचरित्र पारायण आहे त्याला मी नेहमी बसत असते, ते पुस्तक माझ्याकडे आहे. पण हे जे छोटं आहे सप्तशती गुरुचरित्र पारायण ते माझ्याकडे नाही. तर मी तुम्हाला वरच्या साईडला जे पुस्तक दिसत आहे तसं पुस्तक आपल्याला आणायचं. ते पुस्तक तुम्हाला एखाद्या शॉपिंगमध्ये किंवा गुरुचरित्र ज्या ठिकाणी केंद्र आहे स्वामी समर्थ महाराजांचं त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार. बघा, सप्तशती गुरुचरित्र पारायण हे पुस्तक मागायचं, हे लगेच मिळून जाणार, खूप जास्त महाग नाही, तीस चाळीस रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि बघा, हे टेंबे स्वामींनी लिहिलेलं आहे, याचा सुद्धा तेवढाच प्रभाव आहे, तेवढंच फळ आहे जेवढं गुरुचरित्र पारायणाचं आहे तेवढंच फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि तेवढेच अध्याय त्याच्यामध्ये आहे. फक्त गुरुचरित्राचे जे पारायण आहे ते खूप मोठे मोठे आहे अध्याय आणि ह्याचे जे अध्याय आहे ते खूप छोटे आहे, शॉर्टकटमध्ये आहे.
तर ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही काही करता तर तुम्ही ही सेवा निश्चितच करू शकता. याला नियम म्हणजे बघा, परअन्न घेऊ नका, कारण की अन्नातूनच आपल्याला दोष लागत असतो. त्याच्यामुळे दुसऱ्याचं घरचं ज्यावेळेस तुम्ही घरच्या घरी हे पारायण वाचत असतात दुर दुर्गा सप्तशती तर सप्तशती गुरुचरित्र पारायण, तर आपल्याला कोणाचं घरचं अन्न खावं लागत नाही. ब्रह्मतत्वाचं पालन करायचं, मांसाहार करू नका, घरामध्ये मांसाहार करायचा नाही. मद्यपान पित असतील तुमचे मिस्टर, दारू वगैरे पित असतील त्यांना प्यायला नका सांगू या सात दिवसामध्ये, कारण की हा जो वेद आहे, हा जो ग्रंथ आहे, यो हा पाचवा वेद आहे आणि याचं महत्त्व, याचं पावित्र्य आपण जेवढं राखलं तेवढं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याच्यामुळे अतिशय साधे सीधे नियम तुम्हाला सांगितले, हे नियम पाळायचे. आणि खूपच अडचण आहे, कोणाकडचं खाणं खूप अडचण आहे तर गायत्री मंत्र तीन वेळेस पठण करा आणि अन्न ग्रहण करा. जर जास्तच अडचण असेल तरच, नाही तर खाऊच नका. आणि बघा, तर ह्या गोष्टी तुम्हाला पालन करायच्या आहे. तुम्ही कांदा लसूण खाऊ शकतात, कडधान्य खाऊ शकतात, काहीही खाऊ शकतात. फक्त गुरुचरित्र जे मोठं ग्रंथ आहे त्याच्यामध्ये कांदा लसूण खात नाही किंवा पालेभाज्या जे सांगितले असतात त्या खात नाही. पण ह्या जे सप्तशती गुरुचरित्र पारायण आहे याच्यामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू खाऊ शकतात. तर हे खूप साधेसुधे नियम आहे, ते आपल्याला पाळायचे आहे. गुरुचरित्र म्हणजे सप्तशती गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस आपण घरी करतो त्यावेळेस त्याची मांडणी करायची का, तर नाही, याची मांडणी करायची काहीच गरज नाही. ज्या नियमामध्ये म्हणजे ज्या वेळेस तुम्ही बसत असणार त्यावेळेसमध्ये आपल्याला बसायचं आहे देवाजवळ आपल्या, आणि देवाजवळ बसून आपल्याला याचं पठण करायचं असतं, वाचन करायचं असतं. आणि त्या दिवशी काय करायचं तुम्हाला सांगते. बघा, खूप छोटे तर अध्याय आहे, पण पहिला जो अध्याय आहे म्हणजे गुरु म्हणजे हे सप्तशती गुरुचरित्र पारायण वाचण्याच्या अगोदर तुम्हाला दत्तात्रय दत्तात्रय स्तोत्राचं पठण करायचं असतं. का तर आपलं मन खूप चंचल असतं, एक ठिकाणी स्थिर राहत नाही. ते मन स्थिर राहण्यासाठी, आपलं एकाग्रित राहण्यासाठी, आपण जे वाचलेलं असतं ते लक्ष म्हणजे ते लक्ष केंद्रित करण्यासाठी आपल्याला गुरु दत्तात्रय स्तोत्राचं पठण करावं लागतं. अगोदर दत्तात्रय महाराजांचं स्तोत्राचं पठण करा आणि मग नंतर आपल्याला पहिला प एक ते सात अध्याय पहिल्या याच्यात आहे, पहिल्या पहिल्या दिवशी, नंतर दुसऱ्या दिवशी आहे आठ ते सतरा असे अध्याय आहे. खूप छोटे छोटे आहे. तुमचं खूप लवकर जर फास्ट वाचत असणार तर तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटं लागतील किंवा अर्धा तास लागेल, पण खूप छोटा आहे. नक्कीच हा खूप अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. तर ज्यांना करणं शक्य असेल त्यांनी घरच्या घरी हा अध्याय वाचू शकतात. खूप अतिशय साधा सिंपल आहे, याला काहीच जास्त नियम नाही, फक्त ब्रह्मतत्वाचं पालन आणि परअन्न घ्यायचं नाही, मग तुम्ही बाकी सगळं खाऊ शकता. नंतर दुसरं सांगते, तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्याची तर निश्चितच तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसणार, आणि नसेलच तुमच्या मनामध्ये तर तुम्ही कितीही प्रयत्न केला कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा तुम्ही बसू शकत नाही. बघा, हा गुरु गुरुदत्त गुरुचर गुरुचरित्र जे गुरुचरित्र पारायण आहे जो कोणी व्यक्ती करतो त्याच्या आयुष्याचं कल्याण होतं, मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, त्याचं जीवन सुखमय होतं, त्याच्या जीवनामध्ये जे कष्ट आहे, दुःख आहे, व्याधी आहे त्यांचं निवारण होत असतं. ज्यांना शक्य नाही किंवा आजारपण असेल, आजारी असणार तर सप्तशती गुरुचरित्र पारायण निश्चितच पठण करा, तुमच्या मनातल्या इच्छा निश्चितच पूर्ण होतील. माझं माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.